पुन्हा आता जातीवादाची ओळख तुला सांगू का? अरे बोल वेड्या, तुला जात माझी सांगू का? पुन्हा आता जातीवादाची ओळख तुला सांगू का? अरे बोल वेड्या, तुला जात माझी सांगू का? जळकरपणे तू ठेवलेली पाळत तुला सांगू का? अरे तुझ्या बापाबड्याची हकीकत तुला सांगू का? अरे बोल, तुला आता जात माझी सांगू का? माझ्या अस्तित्वाच्या लढाईची कथा तुला सांगू का? खितपत आहेत अजून अनेक, खितपत आहेत अजून अनेक, अरे व्यथा तुला सांगू का? तू म्हणशील छे छे. काय म्हणेल? तू म्हणशील छे छे, आता तसा भेदाभेद नाही. तू म्हणशील छे छे, आता तसा भेदाभेद नाही, समाजात आता तसा छेद नाही. अरे पण तुला आजही माझ्या घराकडे येण्याची वाट सांगू का? बोल आता तुला जात माझी सांगू का?